सेलू शहरातील नूतन विद्यालयातील क्रीडा शिक्षक सतीश नावाडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त आज रोजी सेवा गौरव सोहळा उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, सचिव प्राचार्य विनायकराव कोठेकर, सहसचिव जयप्रकाशजी बिहानी, राज्य खो खो मार्गदर्शक संजय मुंडे, क्रीडा अधिकारी शैलेंद्र गौतम, प्रभारी मुख्याध्यापक संतोष पाटील, सतीश नावाडे, अनुराधा नावाडे, उज्ज्वला लड्डा आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या वतीने सतीश नावाडे यांचा स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पहार तसेच शाळेतर्फे भेटवस्तू देऊन सपत्नीक सन्मान करण्यात आला. विविध घटक संस्था, सामाजिक शैक्षणिक संस्थाच्या वतीने सतीश नावाडे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गणेश माळवे यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. सतीश नावाडे यांनी आपल्या मनोगतातून संस्था व शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली, तर मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. संगीत शिक्षक सच्चिदानंद डाखोरे व संचाने स्वागतगीत सादर केले. प्रास्ताविक संतोष पाटील यांनी केले. सतीश नावाडे यांच्या कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या महाराष्ट्र स्पोर्ट्स दैनिकाचा सेवा गौरव विशेष अंकाचे प्रकाशन डॉक्टर SM Loya यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन DD Sonnekar व KD Pallewad यांनी केले. डॉक्टर संतोष मलसटवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सतीश नावाडे यांचे स्नेही, कुटुंबीय आदींची उपस्थिती होती.